आई'च्या अस्थिचे नदीत विसर्जन न करता वटवृक्ष लावून कांबळे कुटुंबियाने दिला पर्यावरण रक्षणाचा संदेश. संपूर्ण देशात जंगलाचे आच्छादन विस्कळीत होत चाललेले आहे. त्यामुळे धुवाधार पर्जन्यवृष्टी किंवा ढगफुटीचे संकटही येत आहे. तसेच समस्त विश्व आज तापमानवाढीच्या आणि हवामान बदलाच्या संकटात सापडलेले असल्याने आगामी काळात येणाऱ्या संकटातून मानवी समाजाचे जगणे सुसह्य होण्यासाठी वृक्षांची लागवड करणे गरजेचे असल्याची जाण ठेवत पर्यावरण जागर प्रतिष्ठान व वन्यजीव संरक्षण संस्थेच्या संकल्पनेतून भुसावळ तालुक्यातील कंडारी येथील सर्प अभ्यासक, पर्यावरण व वन्यजीव अभ्यासक व पत्रकार सतीश कांबळे यांनी स्वतःचे वडील भगवान कांबळे यांच्या 6 वर्षापूर्वी झालेल्या अपघाती निधनानंतर आणि 2 दिवसापूर्वी 23 फेब्रुवारी रोजी आई ताराबाई भगवान कांबळे यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. माता पित्यांचा दोघांचाही विधिवत अंत्यविधी केला गेला. मात्र त्यांच्या अस्थी आणि रक्षा यांचे विसर्जन थेट नदीत न करता त्या अस्थी आणि रक्षा खड्डा खणून त्यात मृत मातापित्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वटवृक्ष लावून सतीश कांबळे व कांबळे कुटुंबातील लहानांपासून मोठ्यांनी वृक्ष लागवड करून नदी प्रदूषण थांबवण्याचा संदेश दिला आहे. या उपक्रमास पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्य कार्यवाहक शिक्षक नाना पाटील यांनी वृक्ष भेट देऊन मोलाचे सहकार्य केले. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.